गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. आणि या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि पुढील भाग सांगण्यास तुम्हाला सुरुवात करतो. तर मंडळी, मागील भागामध्ये मी एका ठिकाणी मुलगी बघण्यासाठी गेलो, एकटाच गेलो. कारण आता दोस्त कंपनी कोणाला न्यायचं म्हणजे अवघडच होतं. कारण नाही पसंत पडली की ती पोरं काही ना काही फुनग्या लावायचे काहीतरी कुटाने, म्हणून मी कोणाला न्यायचंच नाही आता इथून पुढे ठरवलं. म्हणून मी एका ठिकाणी गेलो. ही मागील भागामध्ये ऐकलं तुम्ही. आणि मुलगी बी सर्वसाधारण बऱ्यापैकी होती, पण त्या मुलीचे आईची आट म्हणजे घर जावाई, घर जावाई करून घेणे, आणि नेमकं ते मला पसंत नव्हतं. आता मोप सर्व सगळ्या गोष्टी मिळतात, पण घर जावाई हा प्रकार काही मला मानवत नव्हता. कारण दुसऱ्याच्या बंधनात राहायचं, ते बी एखाद्या बाईच्या बंधनात राहायचं, हे मला काही पटत नव्हतं. कारण तसं पटण्यात म्हणजे इकडं काय माझी माया वगैरे काही नव्हती एवढी, काही आईवडिलांविषयी अतिप्रेम वगैरे हा बी काही प्रकार नव्हता. परंतु एक माझं तत्व, माझा एक नियम, मनातला नियम, मी जास्त करून जास्त बोलत नव्हतो, पण एक माझ्या मनामध्ये एक होतं की तर सगळे बहीण तिच्या तिच्या सासरी गेली, भाऊ तिच्या तिचं बघतोय, मग आई वडिलाचं कुणी बघायचं. आणि माझी एक सवय होती, काय असं देव जाणे, मला ह्या गावात राहण्याविषयी, म्हणजे गावात काही माझं लई सगळं सूत्र चांगलं आहे अशातला बी काही प्रकार नव्हता. अरे गावाविषयी काही प्रेम आहे असाही काही प्रकार नव्हता, अगर घराविषयी प्रेम आहे असाही काही नव्हतं. पण काय नैसर्गिक ओढ, मी खूप फिरलो. कुठे फिरायचं असं कुठल्या कार्यक्रमानिमित्त, अगर असं प्रवास काही असं असायचं, पण मला कुठे झोपच येत नसं बाहेरगावी. अख्खा महाराष्ट्र फिरवलो होतो त्या काळातसुद्धा. खूप खूप फिरायचो मी. कुठल्या निमित्तानं मी जास्त प्रवास खूप म्हणजे झालेला आहे माझा. आणि पण मला कुठं झोपच येत नसं, हा मोठा प्रॉब्लेम. का असं की भूक बी लागत नसं, झोप बी लागत नसं संध्याकाळी. त्याच्यामुळे मी शक्य तेवढं मुक्काम कमी करायचं, कुठं मुक्कामाला थांबत नसं. जरी उशीर झाला तर गाडीनंच एस टीमध्येच प्रवासातच राहायचं.
हा प्रकार माझा एक होता. काय देव जाणे. आणि बरं ठीक आहे, गावात येऊन कुठं मी कुठं मुलांमध्ये बसणं, जास्त गप्पा मारणं असा बी काही प्रकार होता. एक तर माझा ते तानबा एक जवळचा मित्र एक होता आणि ते म्हणजे अच्युत म्हणून एक होता, तो तर काय वारला बी तो. पण ही एक दोन चार होते तेवढे त्याच्या पुढून ती बी आपलं माझ्या माझ्या शेतामध्ये जाऊन बसायचं, अगर घरी असायचं. पण असं बाहेर जास्त कुठं असं चौकात कुठं बसून गप्पा मारणं हा प्रकार नव्हता. अगर गावात लई सूत्र माझं चांगलं आहे हा बी काही प्रकार नव्हता. पण मला बाहेरगावी काही करमत नसं. कधी मी माझ्या घरी जाईल असं व्हायचं. त्याच्यामुळं का होईना मला ते घरच्याविषयी ओढ होती. म्हणजे घरच्या घरच्या आपल्या आईवडिलाचं सांभाळ, अगर त्यांना मागं लक्ष ठेवावं, कारण मुलं कशासाठी असतात हे माझं तत्त्व. म्हातारपणाचा आधार ही आपली मुलं, हे माझ्या मनामध्ये ठसलं. कारण माझं वाचन, अभ्यास अशा गोष्टी झाल्या होत्या. कारण खूप काही मुलं माझ्याबरोबरचे शिकले, मोठे झाले, समजा नोकरी वगैरे करायले, पण ते परत आईवडिलाकडे काही लक्ष देत नसत. खूप प्रगती केली त्यांनी बाहेरगावी राहून, पण आईवडिलाकडे पाहिजे तशी काही त्यांचं लक्ष नसायचं जास्त. आणि ही खंत मला वाटायची की काय करायचं आहे, कशाला शिकवतात ही लोकं. मुलांची एवढी प्रगती होण्यासाठी स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन ही मुलांना शिकवतात. अगर त्यांना ब प्रगतीसाठी हातभार लावतात, ती मुलं त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये रमतात आणि घरी आईवडिलाकडे लक्ष देत नाही. आईवडिलांना काम करावंच लागतं. आता मी खूप काही असं कामाचा हातभार उचलीत होतो असा बी काही प्रकार नव्हता. मी बी काही काम एवढं करत नव्हतो. उगं कराय केलं म्हणून केलं, ते माझ्या मला खर्चाला पुरत नव्हतं कधी कधी तर. ते बी घरी काम केलं तर. तर शेवटी फक्त काय ओढ होती ती देवालाच माहिती. पण मला माझ्या घरी यावं वाटायचं, कुठेही गेलो तरी माझ्या घरी यावं वाटायचं. त्याच्यामुळं ही जी प्रकार होता, आईवडिलाला सोडून राहायचं दुसऱ्या ठिकाणी, हे मला मला वैयक्तिक मला पटत नव्हतं. अगर मला करमणार नव्हतं, ही गोष्ट मला मान्य होती. त्याच्यामुळं त्या मुलीच्या संदर्भात माझा नाकारच होता थोडक्यात. मुलगी जरी चांगली दिसत असली, अगर चांगली असली तरी शेवटी पैसा हा माझ्यासाठी महत्त्वाचा नाही आणि अजूनही नाही माझ्यासाठी काही. पैशाला एवढं महत्त्व देत नाही मी. जरी सगळ्या गोष्टी आयत्या भेटत असल्या तरी शेवटी बंधनच न हो. म्हणून मी त्या स्थळाला नाकार दिला मी. आणि आता म्हटलं काय आपल्या भाग्यात असलंच आहे काही की कुठलं तरी आपल्याला की चांगलं भेटावं म्हटलं, कसं पैशावाले नसुद्धा म्हटलं मी एखाद्या गरिबाची मुलगी करीन. आणि तसं काही नाही, जातीचीच करणार असं बी काही माझ्या डोक्यात नव्हतं. मला जातीविषयी माझ्या जातीचा अभिमान आहे हा बी काही प्रकार नव्हता.
फक्त बाह्य जात म्हणजे बाहेरल्या जातीचे कुठलीही असे नका, फक्त माझा एक विचार असायचा की मला कुणीतरी समजून घ्यावं, कारण मी एकटा पडल्याने वाटायचं, एकटा असल्याने वाटायचं. एक काय असं मला कळत नाही. आता मित्र कंपनी होते का ती बी मोजके बोलण्याचं पुरतेच असायचे काही, पण माझ्या समजा मित्र झालं पण कुठंतरी आपल्या जवळचा माणूस, एकदम जवळचा माणूस आणि मी त्याला काही चार गोष्टी सांगाव्या, त्याच्या ऐकाव्या, म्हणजे माझं काही मनातले जे आहेत काही चाललेलं ते बोलून दाखवावं, कुठंतरी बोलावं, अशी व्यक्तीची मला गरज होती. मग तिथं जातीचं असावं अगर असं काही नाही, फक्त माझ्यावर तिनं प्रेम आणि माझ्यावर विश्वास ठेवावा, आपलं म्हणावं. म्हणजे आपलं माणूस म्हटलं की काय माणसाला सांगू वाटतं, बोलू वाटतं, हे कुठंतरी वाटायचं. आणि ही दुसऱ्या पैशावाल्याचं काय आहे की तिचं त्या व्यक्तीचं लक्ष तिकडे गावाकडेच असणार, तिच्या माहेरीच असणार. माझ्या माहेरचं कुत्रं बी प्यारं, काही प्यारं, ही नको होतं मला. म्हणजे माहेरविषयी काही बोललेलं, अगर माहेरचं काही सगळं सांगितलं तर हे नको होतं आपल्याला. तर त्याच्यामुळं श्रीमंत घरचं आणि असं काही पैशावालं आणि त्या बायकोच्या ह्याच्यावर जगणारं ही तत्व मला पाटत नव्हतं, म्हणजे पाटतच नव्हतं ते. कारण माझं एक लग्नाविषयी माझं काय होतं, एकतर मला मुळात लग्नाच्या विषयी जास्त आवड काही नव्हती, पण एक वाटायला लागलं की समजा एकटेपणा होऊ नये पुण्या भविष्यात म्हणून वाटत होतं ना. पण शी माझे नियम काही गोष्टी जरा थोड्या वेगळ्या होत्या दुसऱ्यापेक्षा, की गरिबाचं कुणीचे केलं तर ते आपल्या राहील आपल्यापाशी व्यवस्थित, तिला तिकडला आधार नसला की आपल्यापाशी राहिली व्यवस्थित. म्हणजे बऱ्याच गोष्टी आतासुद्धा पहा बघा तुम्ही, काय होतं की केवळ आता म्हणजे आता जे संसार मोडालेत ना, बऱ्याच मुलींचे संसार मोडतेत, बऱ्याच मुलांचे संसार मोडतेत, केवळ त्यांच्या माहेरचा आधार. माहेरून आता त्या काळात काही फोन वगैरे नव्हते काही जास्त असलं, पण आजकाल आता फोनचा लई प्रसार झाला आहे ना, प्रत्येक हॅलोच आहे. हां, काय झालं की घरातले सगळे गोष्टी सांगायच्या तिकडं आईला सांगायची, मग आई म्हणते तू नाही असं नाही ग, तू त्याला भ्यायचंच नाही, तू त्याला असंच करायचं नाही. हे असल्या गोष्टीमुळं ती संसार व्यवस्थित करीना गेली मुलगी. आणि बऱ्याच जणांचे संसार मोडण्यामागं ह्या मुली मुलीच्या आई कारणीभूत आहेत. कारण मुलीला काय सांगावं काय नाही हेच त्यांना कळत नाही. त्यांच्या संसारामध्ये लुडबुड लुडबुड करतात. मुलींच्या संसारामध्ये ही आजकालच्या तर आया इतक्या लुडबुड करतात ना, त्याच्यामुळं यांचे संसार मोडायलेत. मुलीचं मन लागत नाही, मुलीला तिथल्या सासरा सासूविषयी माया उत्पन्न होत नाही. खूप आपलंच आपलंच लग्न दिलंय ना तुम्ही करून, मग त्यांच्यावर द्या ना सोपवून, तिला समजावून सांगा, आता सासू सासरे म्हणजे तेच तुझे आई वडील असं असतात, जरा समजावून घ्यावा ना. आपलीच माया कुठवर दाखवता तिला, त्याच्यामुळं तिचं मन विचलित होईलय आणि संसार मोडायलेत. ही भविष्य मला फार पूर्वी कळलं होतं, कारण अभ्यासच होत होता तसा. त्याच्यामुळं मला कुणा श्रीमंत घरची, अगर पैशावाले, अगर घरच्या तिकडच्या लोकांचा आधार असणारी लोक नको होती. आणि विशेष म्हणजे मला बायकोच्या जीवावर खायचं नव्हतं, मी पटतच नव्हतं. कारण बायकोनं कमाई करायची ना आपण तिच्या जीवावर खायचं हे मला मान्य नव्हतं. माझं एकच तत्व की पुरुषानं कमवायचं आणि बायकोला खाऊ घालायचं, बायकोचा सांभाळ करायचं, भरभरून बायकोला प्रेम द्यायचं, बायकोनं फक्त घरातलं आपलं मुलाबाळांचा विकास अशा गोष्टी कराव्या. कारण लहान मुलांना आईही फार महत्त्वाची असते. आईपासून सर्व काही शिकतात ते मुलं. आईच पहिली गुरु असते. या विचाराचा माणूस मी. त्याच्यामुळं बायांनी काहीतरी कमाई करून बाहेरून कमाई नोकरी करावी आणि तिनं घरात आणून द्यावं हे तत्व मला पटत नव्हतं. त्याच्यामुळं मला कुणाच्या सासरकडल्या इस्टेटीचा ह्याचा काही देणं घेणं नव्हतं. मला खूप स्थळं येत होते, मला खूप स्थळं, पण तसे आता एक बी स्थळ असं चालतं, एक अजून दुसरं एक स्थळ. आता ती योगायोग असं झालं की त्या मुलीनं, मुलीच्या घरच्या लोकांनी कुठंतरी मला कार्यक्रमात पाहिलं पाहिलं लांबून, काय ते मला माहीत बी नाही, परंतु त्यांचा म्हणजे समजा विचार आला की मुलगा चांगला दिसतोय, आणि नाही दिसायला चांगला होतो, काळा गोमटाच आहे चांगला, गोरा गोमटा नाही पण काळा काळाच आहे, पण आहे ईश्वरानं समजा थोडं नाकडोळे नीटाच दिलेले आहेत, त्याच्यामुळं थोडंसं इतर मुलांपेक्षा मी आकर्षक दिसत होतो. आता माझा म्हणताना अभिमान आहे तुम्हाला सौंदर्याचा, असं काही प्रकार नाही आहे, एक आहे ती परिस्थिती सांगतो. तर त्याच्यामुळं बरेच लोक माझ्या दिसण्याच्या बाबतीत कुणी नावं ठेवलं नव्हतं. आणि आता तरी असं राहतो, पण पूर्वी मी फार चकचकीत राहत होतो तारुण्यामध्ये. केस पिसं भरपूर लांब आहेत. आता तर एखाद्याच कदाचित तारुण्यातले फोटो असतील माझ्याकडे, तर तुम्हाला टाकून दाखवून मी तुम्हाला.
तर मी व्यवस्थित राहणीमान, माझं राहणं वगैरे तसं जरा टापटीपणामध्ये होतं, इस्त्री कडक फिडक राहायचं, चकाचक राहायचं मी. आणि त्याच्यामुळं मी थोडंसं ॲक्टिव्हपणामध्ये दिसत असं, त्याच्यामुळे सहजच कोणी कोणतीच मुलगी असं म्हटली नाही की हा मुलगा असा आहे, अगर हा मुलगा बरोबर दिसत नाही म्हणून. कुठंतरी मला कार्यक्रमामध्ये त्या मुलीच्या घरच्यांनी पाहिलं आणि त्या मुलीला त्या कार्यक्रमातच दाखवतो की मुलगा आपला पाहुणा आहे म्हटले ती, असं काहीतरी झालं, ते नंतर कळलं मला. आणि झालं की मग ती गोष्ट मग अजून एखाद्या दुसऱ्याच आमच्या नातलगामधल्या कार्यक्रमात कुठंतरी लग्नाच्या कशातरी कार्यक्रमामध्ये गेलो होतो आणि नेमकी ती मुलगी, आता त्या काळात काही व्हॉट्सअप वगैरे फोटोचा काही प्रकार नसल्यामुळे असं पाहिलं ते डोक्यात काय राहायचं ना, मग ती मुलगी त्या कार्यक्रमाला आलेली होती. आणि कार्यक्रमाला आली तर तिच्याबरोबर दोन तीन मैत्रिणी होत्या तिच्या. आणि डायरेक्ट आता तिनं म्हटली असेल ना, आता मुली मुलीमध्ये चर्चा करतातच ना, तो ती ते ते फोटो काढतोय ना ते आमचा पाहुणा आहे, असं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी त्यावेळेस फोटोग्राफी पण करत होतो ना, तर आता कुठल्याही कार्यक्रमात फोटोग्राफीसाठी कशासाठी मला जावं लागायचं. मग तिथं ते म्हणले आमचं पाहुणा आहे, अगर ते पाहुणा आहे असं आहे का, मग ती काय त्यांची झालं असं काय खूप छान दिसतो असं काय झालं असं झालं. मग तिनं त्यातली एक जरा आगाऊ मैत्रीण होती त्या मुलींपैकी, म्हणजे ती काही आमच्या नात्यातली नव्हती, पण ती दुसरी जी नातलागातली ह्याच्यातली आगर कुठेतरी सोयरं लागत होती, जातीतली असेल कदाचित, म्हणून ती म्हणली आमचं पाहून लागते ते फोटोवाले ते आहेत ते. तर म्हणले आय्या वगैरे झालं त्यांचं. आणि मग काय करावं लागतं, ती जरा आगाऊ मैत्रीण होती तिची, तिनं असं अक्षदामध्ये ते खाली बारीक खडे असतात ना आपले ह्याचे रोडवरले बारीक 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 खडीतले एक दोन चार घेतले आणि त्या तांदळामध्ये मिसळले का की, आणि ज्यावेळेस असं अक्षदा वगैरे टाकायला आमच्या फोटोग्राफीचं काय आपलं चाललं होतं, आणि ते मागून तिनं शुभमंगल सावधान असं केलं की ती काय केलं असं मोठे तिनं भरकन मारलं माझ्या ह्या इथं असं खटकीन लागलं पाठीमागून, हां असं जोरात खडा लागला. मग मग ते असं पुढे असल्यामुळं मी पुन्हा लागलं की असं मागं बघितलं की खुद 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 लगे खळबळा झाला. मग ती जी आमची पाहुणी होती, पाहुणीची मुलगी ती, आता मी तर तिला कधी पाहिलेलं नव्हतं, पण ती मुलगी त्या मुलीनं आमच्या पाहुण्याच्या मुलीनं त्या दुसऱ्या जिनं मारलं तिच्या पाठीवर असं भातकीने मारलं.
म्हणलं काय झालं, मी असं बघायलो की म्हणले ओ भाऊजी आम्हीच मारलंय म्हणली, मी मारलंय, मी खा मारलं, इकडं पाहायला गेला पुढं पुढे नवरा नवरीच बघत राहिलात म्हणून आम्ही केलंय. भाऊजी कोण आता काय कोण असं म्हणजे मनात विचार केला. मग ते जरा थोडंसं दुसऱ्या अक्षरा चालू झाले, ते थोडंसं झालं की मग त्यांचं आल्या बाबा जवळ, मग जवळ आले म्हणले मग काय भाऊजी काय करतात असं तसं काय काय उगाच टिंगल. आता ती ते मुलगी म्हणले की ही मुलगा मला पाहायला जरा मुलगा आमच्या पाहुण्याचा आहे असं काहीतरी झालं असं त्यांचं. ते म्हणून भाऊजी लगेच डायरेक्ट नातंच जोडलं त्यांनी भाऊजी म्हणून. आता भाऊजी ह्या भाऊजीला काय करावं म्हटलं. मग मी काय ओळखलं आता ते असे कितीतरी आता काय प्रत्येक कार्यक्रमात कुणी येतं असे, म्हणजे मला काही ते असं विशेष काही वाटत नसं काही असं मुलींचं वगैरे काही, कारण ते असं घोळकाचा त्यावेळेस फोटोग्राफीला फार मान होता, आजकाल नाही तसं. तर ते काय असायचं फोटोग्राफी करणारे ते त्यांना मुलांचा असो मुलींचा असो घोळका असायचा, म्हणजे फोटो काढणं म्हणजे एक विशेष समजलं जायचं, कारण आताच्यासारखं डिजिटल तंत्रज्ञान नव्हतं ते, त्यावेळेसची फोटोग्राफी वेगळी होती. मी पाटील पाठीमागल्या भागामध्ये सांगितलं आहे तुम्हाला, तो जमाना वेगळा होता, कॅमेरे वेगळे होते, सर्वच कार्य म्हणजे कामच तसं वेगळं होतं, त्याचं हार्ड काम होतं. त्याच्यामुळं फोटोग्राफी करणारा म्हणजे एक विशेष माणूस समजलं जायचं आणि त्याच्याकडे दहा पाच जणांचं टोळकंच असायचं, कुणी ना कुणी त्याला लय मान सन्मान वागवायची. तसं मुलींना बी त्या मुलीला वाटलं आपला पाहुणा फोटोग्राफर आहे आणि म्हणजे तिला एक एक वाटतं ना आपल्या आपल्या ह्याच्यातल्याला थोडंसं अभिमान वाटतो, त्याच्यामुळे ती अति सलगे करायला बघायला लागले त्या दुसऱ्या मुली तिच्याबरोबर. असं म्हणलं मी काय ओळख, अहो ही ही पण गिरीच आहे ना म्हणले, तुमची पाहुणीच आहे ना म्हणलं असं मग कुठले काय असं तसं म्हणलं, असं चौकशा केल्या थोडंसं. बरं कसं काय वाटते म्हणली, डायरेक्ट ती दुसरी पोटगी जरा आगावच होती, तुम्हाला आहे का म्हणली. म्हणलं इकडं बघा मी आलो कामाला, म्हणजे कामाला मी नंतर तुम्हाला बोलतो म्हणलं, उद्या होऊ द्या कार्यक्रम हे, हां जरा शांत झालं मग बोलतो तुम्हाला काय आहे ते, असं म्हटलं. आणि मग झालं की ते पोरी इकडे तिकडे आता जेवणा बिवणाच्या हे असं त्याचं चाललं, पण त्यांचं लक्षच माझ्याकडे, मी सारखं त्या जी मुलगी पाहुणा पाहुणा म्हणजे तिचं तर सारखं लक्षच माझ्यावर. आता समजा माझ्या कामावर इकडे तिकडे बघ बघायला लागली आणि अखेर शेवटी म्हणलं ही हिचं कुठलं तरी याचं काय ती निभवावं लागेल म्हणलं. झालं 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 बघत बघत मग ते बसलेले होते, मग हळूच तिथे गेलो, म्हणलं बोला कुठले पाहुणे काय, मला काही लक्षात आलं नाही हवं म्हटलं, सांगितलं असंच म्हणले. मग ती दुसरी पोरगी जी आगाव बोलत होती ती ती म्हटली अहो तुम तुम्ही पाहण्या पाहायला येण्या पाहायला येण्याच्या ऐवजी अहो काही इथंच पाहून घ्यायला आत्ताच.
हं म्हणलं पाहून घ्या म्हणजे. नाही हो, यांच्या घरचे म्हणाले तर पाहुणे होऊन जायचं आहे म्हणून तुमच्याकडे, असं म्हणत होते. असं आहे का, बरं बरं बरं, ये ना म्हणा, येऊ द्या ना म्हणलं. म्हणून म्हटलं पाहून घ्यायचंच मुलगी, पुन्हा अजून पाहायला यायची गरज नाही आम्हाला. म्हणजे का म्हटलं येऊ द्यायचं नाही काय तुमच्या घरी? हां नाही नाही या ना या ना, पण चांगली आत्ता पाहून घ्या म्हणली. <laughs> बरं बरं असं म्हणलं. झालं, हास्य खिदाळ झाला जरा थोडं, हा हा ही ही झालं. आणि पुन्हा ती काही आले नाहीत माझ्याकडे पाहुणे. त्यांनी शोध घेतला माझ्याकडं. तर पुन्हा शोध घेतल्यानंतर बाहेरून असं कळलं की त्या लोकांनी समजा विचारले, माझी चौकशी केल्यानंतर आता मुलगा म्हणून चांगला आहे हा, पण त्याची आई खूप कडक आहे म्हटले. मुलाची आई कडक आहे, आईला जमत नाही, काही नाही, मग कसं करायचं? मग ती मुलगा मुलगा मग मला ते जी मध्यस्थी जी माणूस होता त्यानं मला ही सगळ्या गोष्टी सांगितल्या. जर तुम्ही गाव सोडून समजा कुठेही समजा बाहेरगावी राहताल, केज अथवा कुठेही तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही समजा व्यवसाय वगैरे करत असाल तर मुलगी आहे म्हणजे चांगली, पण त्यांचं अट अशी की तुम्ही गावात राहू नये, तुमची प्रगती होईल, असं होईल, तसं होईल, ह्या गोष्टी बोलल्या. अरे म्हणलं कशातच काही नाही, मुलगी पसंत बी केली नाही, काहीच नाही, तर ते अगोदरच चाललंय. मग मी समजा ती नाव गाव त्या मुलीचं विचारलं, त्या लोकांचं सगळं विचारल्यानंतर मग मी माझं माझं ध्यान लावलं. घरी आल्यानंतर शांत, तर त्यांचे जे विचार होते ते विचार लोकांना सांगण्यापेक्षा मी ज्यावेळेस आता शेवटी अभ्यासच होता माझा, ह्या लोकांचं मत काय आपल्याबद्दल, ह्या लोकांचं मत असं जाणवलं की या लोकांना फक्त मुलगा पाहिजे, मुलाचे आईवडील नको आहेत, आपली मुलगी आणि मुलगा हेच यांचंच बघायचं. म्हणजे शेवटी अप्पलपोटी आपल्या मुलीच्या हितासाठी ही आईबाप तोडायला बसलेली लोक, ह्याची पण मला चीड आली. अरे माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये तुम्ही मुलगी देत आहेत, मुलगी देत असलात तरी काय झालं मग, काय मी माझे आईवडील सोडू का? अगर त्यांच्यापासून हां माझा प्रश्न राहिला मी काम करायचं बाहेर का कुठं करायचं हा वेगळा प्रश्न आहे, पण आईवडिलाला दूर करून राहायचं. आता आईवडिलाचं माझं जमतंय अशातला मी नव्हता प्रकार काही, परंतु मला ते मान्य नव्हतं, कारण ती भांडू का दररोज मी भांडण करत असं, अगर त्यांचं माझं जमत बी नव्हतं, पण एक अंतर्मनामध्ये मला त्यांच्याविषयी प्रेम होतं ना. कारण माझं एक तत्व की त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे आणि जन्म दिल्यानंतर मुलाचं कर्तव्य की आईवडिलाचा सांभाळ करणे.
ह्या गोष्टी होत्या ना माझ्या मनामध्ये. आणि ती नेमकं जर ती मुलगी आणि मुलीचे घरचे लोक जर आपल्यावर बंधन करीत असतील, तू असंच करायला पाहिजे, तुम्ही असंच करायला पाहिजे, म्हणजे काय उपयोग आहे काय? आपलं स्वातंत्र्य हिरावून गेले ते. आणि असे स्वातंत्र्य हिरावून घेणारे लोक आपल्याला नको आहेत. आज कशातच काही नाही, मुलगी दाखवायच्या अगोदर कुठलं काही व्हायच्या अगोदर जर यांचे असे विचार आहेत तर उद्याच्या लग्न झाल्यानंतर आपल्याला ते राहू देणार नाहीत, त्यांच्या प्रेशरखाली राहावं लागेल आपल्याला, हा विचार येईल. आता मुलगी ते पण चांगली, आपण प्र मुली शक्यतो नावं ठेवत नव्हतो, पण ते होते बरे, पण आपण ते पुढचा विचारच केला नाही. अगोदर आपल्या लक्षात आलं की यांचा विचार कसा आहे, त्यानंतर आपण त्या मुलीविषयी विचारच करत नाही. कारण काय होतं, जर आपण त्या मुलीविषयी विचार केला आणि आपल्याला जर ती मुलगी खूपच आवडायली तर आपलं मन तिच्यामध्ये गेल्यानंतर मग आपण जरा थोडं वेगळं वेड्यावणी करू शकतो. म्हणून मी तितक्या गुरफटून जाण्याचा प्रयत्न करत नसत, सुरक्षित अंतर ठेवून. पण ह्यांचे अगोदरच कशातच काही नाही तर अगोदरच ह्यांचे असे विचार असल्यानंतर आम्ही करायचं काय? मग हे असे वेगवेगळे पाहुणे कुठलं काही यायचं काही व्हायचं, त्याच्यामुळं मीच थोडं थोडं टेन्शनमध्ये आलो. अरे म्हणलं काय नुसतं लग्न अगोदर तर आपल्याला करायचं नव्हतं, कसं तरी करा, आईवडिलाच्या इच्छेसाठी आपण करायला बसायला लागलो, काहीतरी बरं ठीक आहे, पुढचा विचार करतो की आपल्याला कोणीतरी सहजीवन असायला पाहिजे, आपला एकटेपणा होऊ नये दूर, म्हणजे असं काहीतरी मनात वेगवेगळे विचारामुळे आपण करायला तयार झालो. आणि विशेष म्हणजे आपल्याला पाहिजे तसं सांसारिक प्रेम वगैरे असे काही गोष्टी भेटणार पण नाहीत हे पण आपल्याला कळत होतं. भविष्य आपल्याला आपलं माहीत आहे, आपलं भविष्य काय आहे ते. पण एक समाजाच्या ह्याच्यासाठी, समाजाच्या दृष्टिकोनासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. अगर हे होत नाही तर आपण करून दाखवायचं, कसं होतं ते बघायचं. ह्या विचारात असल्यामुळं मी लग्न करायला अगर करूया आपण असा विचार करतोय तर ही काही ना काही काही ना काही लोक काढतात नवीन नवीन. आता म्हटलं आता काही करायचं नाही बरं, आता मुलगी बघायला जायचं नाही कुठं, काही नाही काय नाही, बस झालं म्हटलं, आता खूप झालं म्हटलं. प्रत्येकाचं जर आपल्याकडे चालून आली मुलगीच, आता घर बसल्या जर असं आलं आणि आता कुठलंही स्थळ आलं ना म्हटलं, आता हे बस बस झालेत, खूप झाले, तर आता आलं, आता तो विषय लग्नाचा घ्यायचाच नाही आपल्या मनामध्ये. फक्त स्थिर आपलं आपलं काय काम आहे ते आपलं काय पूजा, आपली दररोजची देवपूजा आपले करावी, ग्रंथ वगैरे आपले वाचन करावं, अभ्यास करावं, आपल्याला जी आपल्याला लईच आवड आहे ज्योतिषाची तर त्याची अभ्यास करावं, त्याच्यावर मन रमवावं. आपण लोकांचेच लग्नाचे कसं जुळते ते बघावं, आपलं लग्नाचा विषय काढून टाकावा जरा. आला योगच असेल तर होऊन जाईल ना तर नाही, तसं काय एवढं बंद आहे का, पण आता कुठलीही मुलगी बघायची नाही, अगोदर बघायला जायचं नाही. त्यांनी होऊन जर होणार असेल काही गोष्ट तर करायची नाही, तर आता त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, हे मनात मी पक्कं ठरवलं. आणि जर फक्त आता काय आपण फक्त आता मंत्र साधना वगैरे करायची, जर देवाच्या मनात आलं, माझ्या शंभूच्या मनात जर आलं की तो त्याला खरंच तर लग्नच करून टाकायचं आहे तर आपण ते लग्न करूया. आणि ते बी आता येईल ते लग्न कसे बी असो, ते येणारी मुलगी ती आता तिच्याबरोबर लग्नच करायचं म्हटलं, जर आली तर आपण होऊन तर अगोदर जायचंच नाही, ती होऊन आपल्याकडे काही आलं स्थळ तर आता अगोदर ते करायचं. आणि एकदा तिथं गेलं की ती मुलगी समोर ती बघणं नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट हो म्हणायचं म्हटलं. आता बसच झालं म्हटलं, कंटाळा आला म्हटलं ह्या गोष्टीचा, खूप झालं खूप झालं. म्हणून अशा डोक्यामध्ये विचारात मी समजा स्थिर झालो आणि आपल्या मंत्र साधना वगैरे अशा करायलो. आता ही मंत्र साधना मंत्र साधना तुम्हाला म्हणतात, तर मी तुम्हाला पाठीमागायला एका भागामध्ये सांगितलंय की मंत्र साधना ही करणं, आणि मी जे मुलगी आता समजा कुठली बी कशी बी, काळी बेदरी उंदरी सुंदरी मुंदरी काय बी असू जा, म्हणजे नकटी वकटी काही बी असू जा, आली आणि आपल्याला जर मन आपल्या आतल्या मनानं आपलं हृदय जर म्हटलं की आता ही मुलगी पसंत कर आणि ही होच म्हण, काही बी होऊ जा, आणि ती हो म्हणायचं आणि आपली मंत्र साधनेनं सफल झालं तर त्या मुलीचं नाव आपल्याकडलं सासरकडलं नाव ही साधना ठेवायचं. मी फिट्ट अगोदरच ठेवलेलं होतं डोक्यात, बऱ्याच वर्षापासून माझं होतं, जर बायकोचं नाव आपल्याला साधना ठेवायचं आहे, कारण मी मंत्र साधनाच करणारा माणूस. आणि साधनेमध्ये काय होतं, साधनामध्ये असं म्हणजे उगरीटपणा नव्हता, नावात बी काय होता प्रकार की उगरीटपणा नव्हता. हां, आता समजा कुठले काय समजा काही जे नाव असेल तर काय होते, तर त्याला उगरीटपणा देतात लोक. तरी साधनेमध्ये साधने म्हणा येत नाही ना जास्त <laughs> असं मी म्हणू शकणार नाही, राग राग आला तरी ए साधने असं कसं काय म्हणणार मी, म्हणजे साधना पण लागणं म्हणजे कुणी बी आदरानं नाव घ्यावं आणि कुणाला बी तिचं जरा गैर ह्यानं बोलू नये आणि आपल्याला मंत्र साधण्यातूनच प्राप्त झाले असं एक आपल्या मनात असावं, सदैव आपल्या मनामध्ये असावं. जर जी काय मुलगी येईल तिचं नाव ही साधना असेल असं मनात ठरवलं, आपली मंत्र साधना नियमितपणे करायला चालू झाली आणि पुढे तशा पद्धतीचं ते स्थळ बी आलं. तर ते पुढील भागामध्ये आपण ऐकूया. तर मंडळी, आपण ऐकत होतात आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा हा माझा कार्यक्रम. आणि तुम्ही मंडळी खूप प्रतिसाद चांगला देतायत, मला खूप मंडळी बघतात, अशातला नाही प्रकार मला, जे काही आहेत माझे जे आवडीनं, कारण ही जी आत्मकथन आहे ही काही एक एक मिनिटाचं दोन मिनिटाचं नसतं, ही एक कथानक आहे आणि ती सत्य कथानक आहे. जे आलंय माझ्या जीवनामध्ये काही अनुभव ते सांगतोय ना मी. आणि ह्याला ऐकण्यासाठी स्थिर मन लागतं आणि हे शांत बसून ऐकायचा कार्यक्रम आहे. हे काय असं चलत चलत वरी वडायचा कार्यक्रम नाही आहे. त्याच्यामुळं जी माझे मोजके दहा पाच काय असतील लोक ही ऐकणारी, ते ऐकतात, नियमितपणे ऐकतात, मला सांगतात पुढचा ह्या भाग पण चांगला होता, पुढील भागात बी आम्हाला ऐकण्याची उत्सुकता लागली तर तुम्ही पुढील भाग बी टाका, असे म्हणणारे खूप मंडळी आहेत आणि त्यांच्यासाठी मी पुढचा भाग मी टाकणार आहे, पुढे काय झालं ते सांगणार आहे. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा हा कार्यक्रम इथेच समाप्त करतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणार आहेच पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.